गव्हर्नन्स नसेल तर फक्त फेसबुक लाईव्ह होतात, फेसबुक लाईव्ह होतात. आणि प्रोफेशनली जर कंपनी योग्य प्रकारे चालली, कारण ती कंपनी असो की सरकार असो, गव्हर्नन्स चांगला राहिला तरच पुढे जाता येतं. गव्हर्नन्स नसेल तर फक्त फेसबुक लाईव्ह होतात, त्याच्या व्यतिरिक्त काहीच होत नाही. त्यामुळे मला हा विश्वास आहे की तुम्ही चांगला गव्हर्नन्स या ठिकाणी आणाल. Corporate governance is key to success आणि ते तुम्ही कुठल्याही परिस्थितीत कॉम्प्रोमाइज करणार नाही. कारण आज आपण पाहतोय की ही अर्थव्यवस्था कॉम्प्रोमाइज अलाउच करत नाही. तुम्ही शॉर्टकट करायचा प्रयत्न केला, तुम्ही कॉम्प्रोमाइज करायचा प्रयत्न केला, कदाचित तात्कालिक गेन तुम्हाला होतात, पण त्यानंतर मात्र मोठा झटका आपल्याला बसतो. त्यामुळे चांगला कॉर्पोरेट गव्हर्नन्स या ठिकाणी असेल हा मला विश्वास आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.